चोरडे शाळेने राबविले ग्राम स्वच्छता अभियान. रायगड जिल्हा परिषद शाळा चोरडे यांनी शासनाच्या निर्देशनानुसार 1 ऑक्टोबर रोजी ग्राम स्वच्छता अभियान राबविण्याचे पालकांना आवाहन केले होते. या आव्हानाला प्रतिसाद देत शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, अध्यक्ष, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पालकवर्ग व ग्रामस्थांनी यामध्ये सहभाग घेतला. शाळेची इमारत, शाळेसमोरील परिसर, त्याचबरोबर गावातील रस्ते परिसर, ग्रामपंचायत स्मशानभूमी या परिसरातील संपूर्ण कचरा लोकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेत स्वच्छ केला. यामध्ये 72 पालकांनी सहभाग घेत शाळेमध्ये राबविले जाणारे विविध उपक्रम, विद्यार्थ्यांची गुणवत्ता बघून पालकवर्ग शिक्षकांना नेहमी चांगल्या प्रकारची मोलाची साथ देत असतात. शाळेत लेझिम उपक्रम, सहल, त्याचसोबत कर्नाटकची सहल, प्रयोग दिग्दर्शक, तालुका विज्ञान प्रदर्शनातील क्रमांक असे विविध पारितोषिक, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक असणारी शाळा ग्रामस्थांच्या, शिक्षकांच्या व पालकांच्या सहकार्याने सतत अग्रेसर असते. यामध्ये विविध उपक्रमामध्ये ग्रामस्थांचा मोलाचा सहभाग असतो. गाव करी ते राव काय करी या उक्तीप्रमाणे संपूर्ण पालकांच्या सहभागाने गाव स्वच्छ करण्यात आला. स्वच्छ गाव निर्मळ गाव ही संकल्पना शिक्षक, पालक व ग्रामस्थांनी शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, कर्मचारी यांच्या नियोजनानुसार राबविण्यात आली.
नमस्कार. आज 1 ऑक्टोबर 2024 या दिवशी शिक्षकांनी स्वच्छता अभियान हे आव्हान आम्हा ग्रामस्थांना व पालकवर्गांना दिलं होतं. त्याप्रमाणे पूर्ण पालकवर्ग, शिक्षक वर्ग, ग्रामस्थ मंडळ, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर सेविका हे पूर्ण या स्वच्छता अभियानात राबवण्यात आले आहेत, सहभागी झाले आहेत पूर्ण. आणि त्यामुळे पूर्ण शाळेचे परिसर, शाळा, ग्रामपंचायत, पूर्ण गावाचा परिसर कायापालट करून टाकले, पूर्ण स्वच्छ करून टाकले. त्या
महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा चोरडे यांच्या विद्यमानाने सर्व शिक्षकांनी पालकवर्गाला आणि समस्त ग्रामपंचायतीच्या लोकांना एक हाक दिली आणि त्या अनुषंगाने सर्व पालक, सर्व गावकरी मिळून आमच्या चोरड्या गावाची स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यामध्ये
नमस्कार. रायगड जिल्हा परिषद शाळा चोरडे मराठी या शाळेने ग्रामस्थांना स्वच्छतेची एक हाक दिली. शासनाने 1 ऑक्टोबर 2024 रोजी स्वच्छता आणि गाव स्वच्छता याबाबतची हाक दिलेली होती. या परिपत्रकाच्या अन्वये गावाची साथ आणि ग्रामस्थांची हाक या दोन्ही गोष्टीची योजना त्या ठिकाणी राबवण्यात आली. शाळा परिसर, ग्रामपंचायत, त्यासोबत असणारा समोरचा रस्ता या इत्यादी गोष्टी ग्रामस्थांच्या सहकार्याने आज आम्ही करू शकलो. ग्रामस्थांनी कुठल्याही गोष्टीला हाक दिल्याबरोबर ग्रामस्थ, ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती सर्वजण आम्हाला नेहमीच साथ देतात आणि त्यामुळे गेल्या वर्षी 2 ऑक्टोबर 2023 रोजी जवळजवळ 10 ते 12 पिकअप एवढा कचरा बाहेर पडलेला होता. तशाच प्रकारे यावर्षी सुद्धा भरपूर कचरा जमा करून आणि गाव स्वच्छ करण्याचा मानस ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या सहकार्याने या ठिकाणी करण्यात आला.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.